अकोला पश्चिमचे काँग्रेस महाविकास आघाडीचे नवनियुक्त आमदार साजिद खान पठाण यांनी विधान भवन परिसरामध्ये आज आमदारकीची शपथ घेतली. यावेळी त्यांचा संपूर्ण परिवार या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित होता. आमदारकीची शपथ मध्ये त्यांनी आईच्या नावासोबतच अल्लाह चे नाव व जय भीम जय जिजाऊ चा नारा देऊन सर्वांचे मने जिंकली. यामध्ये संपूर्ण परिवारासहित विधान भवन परिसरामध्ये आईंच्या हस्ते त्यांनी आमदाराचा बॅच हा आपल्या जॅकेटवर लावला व त्यानंतर त्यांच्यावर जो आरोप होत आहे की ते फक्त जातीवाद करतात, तर त्यांनी हे मोडायचा प्रयत्न करून विधान भवन परिसरामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जाऊन हार अर्पण करून तिथे नतमस्तक झाले. यावेळी साजिद खान पठाण यांचा संपूर्ण परिवार त्यांच्या समवेत उपस्थित होता.